मी तुम्हाला शब्द देतो, माझं नाव अभयसिंह जगताप आहे, लक्षात ठेवा. माझ्या कार्यकर्त्याच्या केसाला जरी धक्का लागला ना तर इथं त्यांना त्यांच्या भाषेत उत्तर दिलं जाईल, एवढंच तुम्हाला आश्वासन देतो. आणि मी भिणारा कार्यकर्ता नाही, मी बाले किल्ल्यात वाघाच्या जबड्यात हात घालून मटणाचा तुकडा बाहेर काढणारा कार्यकर्ता आहे.
यांना विनंती करतो की आपण या जनता जनार्दनाला संबोधित करावं. बोलतायत अभयसिंह खाशाबा जगताप.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कात कातरखटावच्या ग्रामदैवत श्री कात्रेश्वराला प्रथम मी वंदन करतो आणि जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार सव्वीस त्याचबरोबर खटाव पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगानं आयोजित प्रचार समितीच्या निमित्त प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे या गणाचे उमेदवार आरतीताई दुबळे, त्याचबरोबर दरुज गणाचे उमेदवार राहुलजी निकम, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे प्राध्यापक सदाशिव खाडे, जिल्हा बँकेचे मा संचालक प्राध्यापक अर्जुन खाडे, त्याचबरोबर मार्केट कमिटीचे उपसभापती विजयराव शिंदे, या ज्या कलाकाराचं भाषण ऐकण्यासाठी या ठिकाणी आतुरतेने आपण उपस्थित आहात ते माझे मित्र सिने कलाकार किरणजी माने, या नगरीचे सुपुत्र आणि सातारा जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष मकरंदजी बोडके, या नगरीचे दुसरे सुपुत्र आणि एक बुलंद आवाज तानाजी शेठ बागल, आत्ताच ज्यांचं एकदम जबरदस्त भाषण आपण ऐकलं ते भाऊसाहेब खाडे, म्हसवडवरून या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे म्हसवडचे राजे पृथ्वीराज राजेमाने, त्याचबरोबर रवींद्रजी खाडे, आत्ताच ज्यांनी भाषण केलं ते शकीलजी मुदावर, विकास साबळे, घोरपडे सर, अजित खरमाटे, मधुकर पाटील, बाळासाहेब पाटील, शशिकांत देशमुख, पोपटराव मोरे, मुबारक मुल्ला, संतोष जाधव, अजिंक्य साळुंके, त्याचबरोबर मांडवेवरून या ठिकाणी उपस्थित असणारे प्राध्यापक भीमराव पाटील, सदाशिव देशमुख, मोहन फडतरे, तुकाराम ढोले, राजकुमार पाटील, दादासाहेब खाडे, बनपुरीचे आत्ताच जे पक्षप्रवेश झाले ते सरपंच कांबळे, आत्ताच ज्यांनी चांगलं भाषण केलं ते अजितराव नलवडे, त्याचबरोबर पडळवरून या ठिकाणी उपस्थित असणारे पैलवान चंद्रकांत सानप, जयेंद्र सानप, विजय सानप, आत्माराम सानप, प्रकाश हांगे, यांना त्याचबरोबर या व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर आणि या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित असणारे कातरखटाव जिल्हा परिषदेतील माझे बंधू आणि भगिनींनो, आज उमाजी नाईक जयंती आहे. आज उमाजी नाईकांना मी विनम्र असं अभिवादन करतो. या जिल्हा परिषद गटाचं खरं तर एक मोठ्या प्रमाणात पोकळी निर्माण झालेली आहे. या जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य स्वर्गीय अरुण अरुणरावजी बागल यांच्या जाण्यानंतर या गटामध्ये एक प्रकारची पोकळी निर्माण झाली होती. या गटाचं रिस्ट्रक्चरिंग म्हणजे थोडीशी गावं इकडे तिकडे झाली, हा जिल्हा परिषद गट नव्याने निर्माण झाला. या जिल्हा परिषद गटाचं क्षेत्र पडळपासून दरुजपर्यंत विस्तारलं आणि खऱ्या अर्थाने या पोकळी असलेल्या जिल्हा परिषद पटाला गटाला नेताच नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. या परिस्थितीमध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचं नेतृत्व करत असताना, दोन्ही तालुक्याचं नेतृत्व करत असताना, या भागात फिरत असताना या भागातील अनेक लोकांनी मला सांगितलं की या गटामध्ये खऱ्या अर्थाने नेतृत्वाचे एक अभाव दिसतो. अरुणरावजी बागल यांच्यानंतर या गटामध्ये एक पोकळी निर्माण झालेली आहे आणि ती पोकळी भरून करण्यासाठी तुम्ही या गटातून उमेदवारी केली पाहिजे. आणि युवकांच्या, तरुणांच्या या मागणीचा मी सन्मान केला. या गटामध्ये फिरलो आणि खऱ्या अर्थाने मला समजलं की या कातरखटाव जिल्हा परिषद गटामध्ये करण्याची खूप संधी आहे. या गटामध्ये विरोधी पक्ष प्रचार करत असताना काय प्रचार करतो तुम्ही ऐकलं असेल. ते सांगतात आम्ही रस्ते बांधले, पाणी आणलं, टेंभूचं पाणी आणलं, हे केलं ते केलं. ही राज्य सरकारची कामं सांगून किंवा केंद्र सरकारनं बांधलेले हायवे सांगून ते मतं मागतात. ही निवडणूक कशाची आहे मित्रांनो? ही निवडणूक जिल्हा परिषदेची आहे. हे जिल्हा परिषद काय रस्ते असे हायवे बांधण्याचं काम करते का? हे जिल्हा परिषद काय डॅम बांधण्याचं किंवा टेंभू सारख्या योजना आणण्याचं काम करते का? खरं तर यातही त्यांचं श्रेय नाही. परंतु जिल्हा परिषदेची प्रमुख कामं काय? जिल्हा परिषद प्राथमिक प्रामुख्यानं प्राथमिक शिक्षण, आरोग्य, महिला व बालविकास, ग्रामीण भागातील रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता या विषयांवर काम करते. आणि या विषयावर तुमचं कर्तृत्व काय, या विषयावर तुमचं विजन काय आणि त्यानुसार तुम्ही मतं मागितली पाहिजे. परंतु हे विषय न बन न सांगता कुठेतरी समाज मंदिर बांधलं, काय केलं या विषयावर मतं मागितली जातात. खऱ्या अर्थानं या कातरखटाव जिल्हा परिषद गटामध्ये उद्योगाच्या संधी नाहीत, युवकांना रोजगार नाही, महिलांना रोजगार नाही, विकासाचं कुठलंही या ठिकाणी आशा दिसत नाही, आशेचा किरण दिसत नाही. म्हणून मी ठरवलं की या गटात जिल्हा परिषदेमध्ये उमेदवारी करून या जिल्हा परिषद गटाला एक रोल मॉडेल बनवायचं.
आणि रोल मॉडेल बनवत असताना मी माझ्यासमोर काही प्राथमिकता, काही विजन ठेवून आलो. खरं तर मी लोकसभेची तयारी करत होतो, विधानसभेची तयारी करत होतो आणि विधानसभेची तयारी, लोकसभेची तयारी करत असताना मी त्या काळात दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार बावीस मध्ये काही माझ्या भागातल्या ग्रामपंचायती जिंकल्या. या ग्रामपंचायती जिंकल्यानंतर ग्रामविकासाचं काम करत असताना सर्वप्रथम जे सगळ्यात पहिलं मी काम हाती घेतलं ते म्हणजे होतं शिक्षणाचं. ग्रामीण भागातली मुलं जर शिकली तरच त्यांच्या पालकांची, कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. तुम्हाला खरंच सांगतो, जे पालक सुज्ञ असतात ते पालक आपल्या मुलांना चांगल्या इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये टाकतात, जिल्हा परिषदेच्या शाळेत टाकत नाहीत, त्यांच्या मोठ्या मोठ्या फीज देतात आणि ती मुलं पुढे जाऊन चांगल्या कॉलेजमध्ये जातात, मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जातात आणि त्यांचं घर सुधारतं. परंतु ग्रामीण भागातील गोरगरिबांची मुलं जिल्हा परिषद शाळेत शिकतात, त्या शाळेमध्ये ज्या पद्धतीचं शिक्षण इंग्लिश मिडियम शाळेमध्ये किंवा शहरातल्या शाळांमध्ये मिळतं तसं मिळतं का? आणि जर तसं मिळत नसेल तर ही मुलं उद्याच्या स्पर्धेच्या युगात टिकणार आहेत का? आणि पुढे दहावी झाली किंवा बारावी झाली की त्यानंतर शाळा सोडून परत शेती कामाला लागतील आणि मग या ग्रामीण भागातल्या लोकांची आर्थिक परिस्थिती गरीब असेल तर गरीबच ठेवायचं काम हे शासन करतंय. आणि त्यासाठी आतापर्यंत ऐंशी हजारहून अधिक शाळा त्यांनी बंद केल्या. म्हणून मी ठरवलं, ग्रामीण भागातल्या लोकांची जर आर्थिक परिस्थिती सुधारायची असेल तर शिक्षणावर भर दिला पाहिजे. म्हणून माझं पहिलं विजन आहे की या कातरखटाव जिल्हा परिषद गटातील सर्व शाळा डिजिटाईज करून मुलांना येणाऱ्या युगामध्ये, स्पर्धेच्या युगामध्ये टिकण्यासाठी तयार करायचं आहे. माझ्या भागामधल्या शाळा तुम्ही बघितल्या असतील, सोशल मीडियावर त्याचे व्हिडिओ फिरतायत, कशा पद्धतीच्या शाळा आहेत, शहराला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीच्या शाळा वरकुटे मलवडीमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि अशाच पद्धतीची शाळा या प्रत्येक गावामध्ये विकसित करण्याचा माझा मानस आहे. दुसरं महत्वाचं महिला व बाल विकास क्षेत्र आहे. मी माझं शिवसंकल्प फाउंडेशन आणि शिवसंकल्प सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून वरकुटे मलवडी परिसरामध्ये अनेक महिलांना गृहउद्योग उभा करून दिले, अनेक शेळी पालनाचे प्रकल्प उभा करून दिले आणि खऱ्या अर्थाने त्या महिला समृद्ध झाल्या. ज्या महिला पंधराशे रुपये मिळण्यासाठी महिनाभर ज्यांना वाट बघावी लागते त्या महिलांचं आता उत्पन्न पंधरा ते वीस हजार रुपये महिना झालेला आहे. दर महिन्याला एक दोन बोकड ते विकू शकतात आणि त्यातून त्यांची आर्थिक उन्नती झालेली आहे. आपल्या नवऱ्यापेक्षा जास्त उत्पन्न त्या कमवायला लागलेल्या आहेत.
अशाच पद्धतीचा गृहउद्योग, महिला गृहउद्योग या कातरखटाव जिल्हा परिषद गटामधल्या प्रत्येक गावामध्ये उभारण्याचा मी मानस केलेला आहे. त्याची सुरुवात कनसेवाडी आणि खातवळ या ठिकाणी झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. कनसेवाडीच्या काही महिला माझ्याकडे आधीच आलेल्या आहेत. त्या ठिकाणी एक गृहउद्योग लवकरच उभा राहतोय आणि खातवळच्या महिलांसाठी एक गा-, गारमेंटचं युनिट त्या ठिकाणी तीस महिला चांगल्या पद्धतीचं शिलाई काम करतात, त्यांच्यासाठी खातवळमध्ये एक चांगलं गारमेंटचं युनिट लवकरच उभं राहणार आहे. आणि अशाच पद्धतीचे महिला गृहउद्योगाचे प्रकल्प पडळपासून दररोजपर्यंत प्रत्येक गावात उभं राहतील आणि प्रत्येक घरामध्ये समृद्धी नांदेल याचा मी प्रयत्न करेन आणि तेच मी तुम्हाला आश्वासन देतो. त्याचबरोबर माझं सर्वात मोठं आणि सर्वात महत्त्वाचं विजन आहे, जे विधानसभेच्या इलेक्शनच्या अगोदर मी एक स्वप्न बघितलं होतं. मी त्यावेळी एक पूर्ण पेज, फुल पेज जाहिरात पेपरमध्ये दिली होती आणि त्या जाहिरामध्ये, जाहिरातीमध्ये मी असं म्हटलं होतं की मान तालुक्याचा मी जर आमदार झालो, मान खटावचा जर मी आमदार झालो तर प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये दीडशे ते दोनशे एकरामध्ये एक छोटा इंडस्ट्रीयल प्रोजेक्ट म्हणजे औद्योगिक वसाहत विकसित करीन आणि त्या औद्योगिक वसाहतीमध्ये स्थानिक त्या जिल्हा परिषद गटातील युवकांना रोजगार उपलब्ध करून देईन असं एक स्वप्न मी बघितलं होतं आणि त्या स्वप्नाची पूर्ती मी कातरखटाव जिल्हा परिषद गटापासून करणार आहे. शक्यतो एखादं स्वप्न बघितलं तर ते पूर्ण करण्यासाठी आपोआपच सर्व शक्ती एकवटतात. या जिल्हा परिषद गटामध्ये खऱ्या अर्थानं मला लोकांचा पाठिंबा मिळाला तो मागच्या चार दिवसामध्ये. मला असं वाटलंही नव्हतं की मला या ठिकाणी लोकांचा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल, पण खऱ्या अर्थानं मी धन्यवाद मानतो माझे मित्र अजयजी सानप यांचं. त्यांनी खऱ्या अर्थानं मला जेव्हा पाठिंबा जाहीर केला आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्रितपणे एक संघपणे कामाला लागल्या आणि मोठ्या संख्येने, बहुसंख्येने लोकांनी ठरवलं की आता ही परिवर्तनाची लढाई आहे आणि या लढाईमध्ये एक सक्षम उमेदवार या जिल्हा परिषद गटामध्ये द्यावा. या उम-, या जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार पक्षाचे उमेदवार अजयजी सानप यांचं मी मनपूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांच्या सर्व मित्रपरिवाराचं, त्यांना पाठिंबा देणाऱ्या, पाठबळ देणाऱ्या सर्वच मित्रपरिवाराचं, त्यांच्या समाज बांधवांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांच्यामुळंच माझी लढाई सुकर झालेली आहे आणि तुमच्या सर्वांच्या पाठिंब्यानं मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो की तुमच्या सर्वांच्या मताच्या जोरावर विजयाचा गुलाल नक्कीच या ठिकाणी नऊ तारखेला पाहायला मिळेल. आता झाले विषय हे प्रगतीचे, विजनचे, परंतु गेल्या काही दिवसात मला लक्षात आलेलं आहे की या गटामध्ये विरोधी पक्षाचे उमेदवार जेव्हा प्रचाराला बाहेर पडतात तेव्हा ते दमदाटी करायला लागलेले आहेत. त्यांच्याच गावातल्या एका माझ्या मित्राला, माझ्या कार्यकर्त्याला नऊ तारखेला तुला दाखवीन, तुला चपलानं मारीन अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं.
मी तुम्हाला शब्द देतो, माझं नाव अभयसिंह जगताप आहे, लक्षात ठेवा. माझ्या कार्यकर्त्याच्या केसाला जरी धक्का लागला ना तर इथं त्यांना त्यांच्या भाषेत उत्तर दिलं जाईल, एवढंच तुम्हाला आश्वासन देतो. आणि मी भिणारा कार्यकर्ता नाही. मी बाले किल्ल्यात वाघाच्या जबड्यात हात घालून मटणाचा तुकडा बाहेर काढणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं माझ्या कार्यकर्त्यांनी घाबरण्याचं कारण नाही. या कातरखटावमध्ये सुद्धा अनेकांना धमक्या दिल्या जातात, ग्रामपंचायतीतनं तुझं दुकान उचललं जाईल, तुझा वडापावचा गाडा उचलला जाईल. काय भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. कुणीही तुमच्या व्यवसायाला आणि उद्योगाला हात घातला तर तिथे आपली संघटना ताकदीने उभे राहील. एकमेकाला सहाय्य करू आणि आपल्याला कुठल्याही कार्यकर्त्यावर मी अन्याय होऊन देणार नाही, एवढा मी तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. थांबण्याच्या पूर्वी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की या जिल्हा परिषद गटामध्ये माझ्या बरोबरच आरतीताई दुबळे उभे आहेत. आपल्या समोर एक बॅलेट युनिट असणार आहे. या बॅलेट युनिटमध्ये वर पांढऱ्या रंगाचा कागद असेल, त्यामध्ये दोन नंबरला नाव आहे अभयसिंह खाशेराव जगताप, त्याच्या समोर तुतारीचं चिन्ह आहे, त्या समोरचं बटन दाबा. त्याच्या खाली गुलाबी रंगाचं बॅलेट आहे, या गुलाबी रंगाच्या बॅलेटवर तीन नंबरला नाव आहे आरती अर्जुन दुबळे, त्याच्या समोर तुतारीचं चिन्ह आहे, त्याच्या समोरचं बटन दाबा. हे दोन बटन दाबल्यानंतर तुमचं मतदान पूर्ण होणार आहे आणि तुमचं विकासाला या कातरखटाव जिल्हा परिषद गटाच्या प्रगतीला मत जाणार आहे. ते मतदान तुम्ही करावं आणि आम्हा दोघांना बहुमताने विजयी करावं अशी मी विनंती करतो. यापूर्वी सात हजार सहा गाडीने तुम्हाला लय फसवलंय, यानंतर सात हजार सातचा अनुभव घेऊन बघा. विकासाची गंगा या कातरखटाव जिल्हा परिषद गटात आणल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि यानंतरचं सगळ्यात महत्वाचं मार्गदर्शन किरण माने सर करणार आहेत, ते ऐकण्यासाठी तुम्ही कानाचे आपले कान आतुर ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.